हॅलो गाईज, तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी काय आजचा ब्लॉग काय आहे ते. तर welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि यूट्यूब आपलं थंबनेलवरून तुम्हाला समजलं एक्झॅक्ट मी काय केले आणि काय नाही ते. मी इन शॉर्ट कशी रेसिपी बनवते आणि झटपट अशी मी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. टेस्ट तर एकदम ऑसम होते, तर तुम्ही एकदा चेक करा पुढे जाऊन की कशी बनली आहे, काय बनवलं. नक्की ट्राय करा आणि नक्की कमेंट करा कसं झालं वगैरे. माझ्या झटपट रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर नक्कीच सांगा. मी अशा झटपट बनवते की घरात जे इमर्जन्सी असेल अवेलेबल ते सगळ्या सोयीनुसार तुम्हाला मी ह्या रेसिपी सांगत आहे. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला कंटिन्यू करा.
चला तर मग आपण इकडे सगळ्या भाज्या मस्तपैकी अशा निवडून घेतलेल्या आहेत. मी आता इकडे 2 मिरची घेतलेल्या आहेत, मस्त एक गाजर असं बारीक चिरून घेतलेलं आहे, 2 सिमला मिरची बारीक एकदम चिरून घेतलेल्या आहेत आणि इकडे मी कोबी मस्त उभा चिरून घेतलेला आहे आणि आलं आणि लसूण तुम्ही बघताय. तर मी आलं असं बारीक चिरून घेतलेलं आहे, नंतर ते टेचणार आहे, असं टेचून घेणार आहे म्हणजे. तर बघू शकता लसूण, आलं, गाजर, आपल्याकडे जेवढ्या काही भाज्या असतील तुमच्याकडे अजून तर तुम्ही टाकू शकता. <clears throat> या सगळ्या भाज्या घेतल्या आणि हा फ्राईड राईस मसाला आहे जो की दुकानात 10 रुपयाला पॅकेट भेटतं. तर एकदम किंग असा चिंगचा मसाला आहे, तर शेजवान तुम्ही घेऊ शकता. इकडे कढई मी तापत ठेवलेली आहे, छान अशी कढई तापेपर्यंत मी इकडे राईस तर कुकरला लावलेलाच आहे. मी कुकरला लावते किंवा कधी कधी उकळीचा भात पण करते. तर इकडे मी कुकरला राईस लावलं, त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं लाईटली मीठ टाकते क्वचित, कारण की आपल्या मसाल्यामध्ये मीठ असतं, मिठाची गरज लागत नाही बिलकुल. त्यानंतर मस्त कढई आता तापली आहे, तर आपण तेल टाकले 2 स्पून आणि त्यामध्ये मी पहिले काय केलं, तेल तापेपर्यंत इथे मी जो आलं घेतला होता ना तो टेचून घेतला. जर तसंच टाकलं ते दाताखाली वगैरे येतं, मग मुलं वगैरे खात नाही. तर इकडे असं टेचून टाकलं त्याची टेस्ट पण भातामध्ये छान उतरते, दाताखाली पण येत नाही आणि छान वाटतं टाकल्यानंतर. त्यामुळे आलं असं मस्त पूर्ण टेचून घेतलं. आलं लसूण पेस्टपेक्षाही असं टेचून टाका, त्याची टेस्ट वेगळीच येते. त्यानंतर मग मी लसूण घेतला, लसूण पण छान असा बारीक बारीक नाही म्हणता येणार पण टेचला की जेणेकरून असं म्हणजे पूर्ण प्रॉपर असा हे केला पाहिजे. मोठा मोठा लसूण होता, असा टेचून टाकल्यानंतर खूप छान वाटतं. त्यानंतर लसूणही टेचून घेतला. तोपर्यंत इकडे आपला राईस झालाच होता, कुकरमधनं मी काढलेला आहे, बघू शकता गरमागरम. तो असं पूर्ण मोकळा करून घ्यायचा आणि थोडासा फॅन खाली ठेवायचा, जेणेकरून साईडला किंवा ठेवला तुमचं सगळं भाज्या बिज्या निवडून होईपर्यंत तो पूर्ण गार होऊन जातो. गार झाल्यानंतर तो पूर्ण मोकळा होऊन जातो. त्यानंतर इकडे आपली कढई तापलेलीच आहे. कढई तापल्यानंतर प्रथम आपण त्यामध्ये टाकायचं आहे आलं लसूण आणि ते मस्त छान असं भाजून घ्यायचं तेलामध्ये.
आलं लसूण छान असं भाजल्यानंतर त्यामध्ये ज्या 2 मिरच्या घेतल्या होत्या त्याही टाकायचं. तुमच्या चॉईसनुसार जर तुम्हाला मिरची टाकायची असेल तर टाकू शकता, अदरवाईज तुमची चॉईस. मी टाकल्यात 2 मिरच्या, त्याची काही तिखट अशी टेस्ट उतरत नाही, पण ठीक आहे 2 मिरच्या टाकल्या किंवा एकही टाकू शकता लहान मुलं जर खाणार असेल तर. आणि त्यानंतर मग मी टाकले त्यामध्ये गाजरचे छोटे छोटे तुकडे जे केले होते मी ते. त्यानंतर मी थोडंसं गाजर परतून घेतलं लाईटली आणि त्यानंतर मी लगेच त्यामध्ये टाकलेलं आहे कॅप्सिकम, सिमला मिरची जी बारीक चिरली होती ती टाकून घेतली. त्याच्यानंतर ते फ्राय करत राहिले, फ्राय करत असंपर्यंत राहायचं. आणि ह्या वेळेस हे जेव्हा फ्राय करता, जसे चायनीजला मोठ्या गॅसवर फ्राय करतात तसंच इकडेही गॅस मोठाच ठेवायचा आणि फ्राय करत राहायचं. छान असं स्मेल पण सुटतं आणि मस्त असं भाज्या फ्राय पण होऊन जातात. आणि ह्या भाज्या आपल्याला एकदम अशा जास्त पण शिजवायच्या नाही आहेत आणि पूर्ण अशा कच्च्या पण ठेवायच्या नाही, मीडियममध्ये अशा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि गॅस मोठ्या फ्लेमलाच ठेवायचा आहे. मस्त असा गॅस मोठा ठेवून ह्या भाज्या मस्त परतून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला कळतं की ते आता शिजत शिजत आलेलं आहे, छान असं मस्त स्मेल सुटतो त्याचा चायनीजसारखंच. आता इथं भाज्या बऱ्यापैकी शिजल्यानंतर आपण कोबी टाकायचं आहे. कोबीचे जे मस्त उभा चिरलेलं आहे, कारण कोबीला शिजायला भरपूर वेळ लागत नाही, त्यामुळे कोबी थोडासा लेटच टाकायचा. मस्त तो पण फ्राय करून घ्यायचा. सगळ्या भाज्या अशा छान फ्राय करून एकजीव करून घ्यायच्या आणि मस्त असं म्हणजे जास्त हे हाय फ्लेममध्येच ठेवायचं. हे सगळं काही करताना तुम्ही बारीक गॅस ठेवायचा नाही आहे, त्यामुळे भाजीचा स्मेल पण छान येतो आणि फुल चायनीज टेस्ट अशी येते. तर तुम्ही बघू शकता मी हाय फ्लेमवरतीच गॅस ठेवलेला आणि सारखं परतत राहिले का जेणेकरून खाली लागू नये म्हणून. आणि त्यानंतर हे सगळं परतून झाल्यानंतर आपण टाकलेलं आहे चिंगचा आपला फ्राईड राईस मसाला चायनीज. तर इतका छान तो आपला भात किती असतो त्या ॲडजस्टनुसार तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे भात जरा जास्तच लावला होता मी, त्यामुळे मी 2 पॅकेट म्हणजे 1.5 पॅकेट टाकलं गेलं आहे त्यामध्ये माझ्याकडून. तर छान असा मसाला फ्राय करून घ्यायचा. मसाला फ्राय करत असताना मस्त स्मेल असा येतो. छान असा मसाला फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता राईस.
आता तुम्हाला इथे दिसत असेल की मी जो राईस मगाशी ठेवला होता तो आता इतका मोकळा झाला होता, बघू शकता. आणि हा आमचा घरचा राईस आहे साईराम म्हणून, इतका मोकळा झाला होता राईस, थोडासा लागला होता पण ठीक आहे. छान असा राईस मोकळा झालेला. मी भाज्या परतून घेतला, मसाला वगैरे त्यामध्ये ॲड केला, मीठ अजिबात टाकलं नाही कारण त्या मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, आपल्याला फक्त भाज्या फ्राय करत राहायचे. त्यानंतर मी टाकलं त्यामध्ये राईस आणि राईस टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं भाजी आणि ते सगळं मिक्स करून घेतलं व्यवस्थित, राईसला पण लागलं पाहिजे. छान असं सगळं मिक्सअप करून घ्यायचं जोपर्यंत भात पूर्ण कलरफुल होत नाही तोपर्यंत. आणि छान असा भात बघा तुम्ही मस्त फ्राय करून घेतलाय मी. सगळं काही मिक्स करून ठेवला. थोडा वेळ एक 5 मिनटं त्याच्यावर प्लेट ठेवून द्यायची, झाकण ठेवून. आणि त्यानंतर तुम्ही ह्याच्यावरती कांद्याची पात टाकू शकता. मी कांद्याची पात क्वचित कधीतरी टाकते जेव्हा कोणी वेगळं खाणार असेल तेव्हा, पण माझी मुलं खात नाही त्यामुळे मी कोथिंबीरच थोडीशी ह्याला टाकते. बाकी मी असं कांद्याची पात वगैरे नाही खात त्यामुळे मी टाकतच नाही. तुम्ही कांद्याची पात टाका, एकदम असा बाहेर भेटतो असा फ्राईड राईस हा केला जातो आणि टेस्ट पण सेम तशीच येते. दिसायलाच इतका छान वाटतंय, तर करून बघा एकदा ट्राय, तर किती छान वाटतं आणि टेस्ट खरंच खूप भारी असते. त्यासोबत आमच्याकडे असते ती शेजवान चटणी आणि आता मी पिल्लूला दिलेला आहे आणि त्याचा फेवरेट राईस आहे मेन गोष्ट दोघांचा पण हा. त्यामुळे त्यांना विचारले की शॉर्ट जेवण काय करायचं, त्यांचं हेच चालू असतं. त्यामुळे तुम्हीही तुमच्या मुलांना ट्राय करा असं जेवण, तर नक्कीच आवडीने खातील. आणि त्याची पहिल्याच टेस्टला विचारते, मम्मा गरम आहे का गं? म्हटलं नाही गरम नाही, थोडासा फुंकून मारूनच खा. पण त्याला फार आवडतं, दोघांनाही आवडतो. हर्षूचं पोट भरलेलं होतं त्यामुळे त्याने काही जेवला नाही, तर दक्षच्याच रिव्ह मी तुम्हाला देते. तर दक्ष इतके छान रेव देते म्हटल्यावरती भात नक्कीच छान झाला असेल, कारण त्याचा फार फेवरेट राईस आहे फ्राईड राईस.
तर गाईज तुम्ही आता रेसिपी बघितलीच की कशी होती कशी नाही, कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा. आणि मला आवडली की तुम्हाला सांगावं असं वाटलं मला, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर नक्की सांगा मला कशी झाली आहे. आता तुम्ही बघितलीच असेल की कशी आहे. इन शॉर्ट जर तुम्ही घरामध्ये इमर्जन्सी काय बनवू असं जर तुमच्याकडे विचार पडत असेल तर ह्या सगळ्या वस्तू अवेलेबल नसल्या, इवन भाज्या नसल्या तुमच्याकडे, तरी तुम्ही फक्त फ्राईड राईस मसाला आणि आलं लसूणच्या बेसवर तुम्ही हा फ्राईड राईस बनवू शकता. अगदी छान लागतो. मेन टेस्ट ही त्याला आलं लसूणची असते. सो कसं वाटलं नक्की सांगा. आणि परत एकदा सांगते, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. चलो मी ब्लॉग इथंच एंड करते. कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करा. Bye bye.